भगवान परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीने काल सायंकाळी सहा वाजता अकोला शहरातील खोलेश्वर येथे भव्य शोभायात्रा आयोजित करण्यात आली. या शोभायात्रेद्वारे ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत भगवान परशुरामांच्या जन्मोत्सवाचा उत्सव साजरा करण्यात आला. जय परशुरामच्या जयघोषात शहरातील प्रमुख मार्गावरून शोभायात्रा काढण्यात आली. प्रारंभी भगवान परशुराम यांच्या मूर्तीचे संयोजक अशोक शर्मा आणि कृष्णा शर्मा यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. शोभायात्रेच्या अग्रभागी अश्व भगवान परशुराम यांची मूर्ती असलेला रथ शोभायात्रा परशुराम चौक खोलेश्वर येथून निघून चित्रा टॉकीज चौक, सिटी कोतवाली चौक, कपडा बाजार, सराफा बाजार, गांधी चौक, वसंत टॉकीज मार्गे खोलेश्वर येथे पोहोचली. या शोभायात्रेत रथावर विराजमान भगवान परशुराम यांची मूर्ती आकर्षक होती. तसेच चित्ररथांवर विठ्ठल रुक्मिणीसह भगवान परशुरामाची वेशभूषा केलेल्या बालकांनी लक्ष वेधून घेतले. शोभायात्रेत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. जय परशुराम, भगवान परशुराम की जय अशा घोषणा देत भाविकांनी उत्साह व्यक्त केला. भगवान परशुरामांच्या जन्मोत्सवाचे हे आयोजन अत्यंत यशस्वी झाले. या आयोजनामुळे शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.